छत्रपती शिवाजी महाराज यांचा एका म्हणजे वंशावळ पूर्ण त्याला पाहिजे, कारण मला एवढे प्रश्न विचारत असतो आणि मला.
नमस्कार, मी वनिता आणि माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी आज मनापूर्वक अगदी तुमचे स्वागत करते. तर आज होती 14 तारीख होती आज आणि माझा आज वाढदिवस असतो 14 नोव्हेंबरला आणि बालदिन पण आज आहे. तर मी माझा बड्डे म्हणजे आतापर्यंत तर सेलिब्रेट असा केक कट करून तर म्हणजे केलाच नव्हता. पहिल्यांदाच केला असेल तर तो म्हणजे 2020ला केला होता. गावाकडे होता आम्ही तेव्हा, म्हणजे लॉकडाऊनमध्ये केला. माझे दीर होते आणि शेजारची दोन म्हणजे मुलं वगैरे होती ती शेजारची, तर म्हणजे ती पण दीरच आहे माझे लागतात खरं. तर त्यांनी मिळून असं म्हणजे बड्डे सेलिब्रेट केला होता. घरातले वगैरे सगळे होती आणि पहिल्यांदाच तो म्हणजे माझ्या लाईफमधला पहिल्यांदाच तो केक कट केला होता. तर छान वाटलं तेव्हा पहिल्यांदाच. आणि त्याच्यानंतर मग म्हणजे आम्ही जेवायला वगैरे बाहेर जायचो, हे मी असं बाहेर जरी असलो तरी केक वगैरे नव्हता कट केला, यांचा पण नाही करायचो, जेवायलाच बाहेर जायचो. पण आता नाही, आता केक वगैरे कट करतो आणि बाहेर जातो जेवायला. तर व्हिडिओ मी थोडासा पुढं शेअर केला आहे तुमच्यासोबत, जास्त काही व्हिडिओ काही काढलाच नाही. आणि इथं बाहेरचा पोर्च वगैरे आहे ना, तो मी काय करते, दिव्यान जेव्हा जातो ना स्कूलला तेव्हा मी पटकन तेव्हाच धुवून घेते सकाळ सकाळी, कारण खाली पाणी जातं ना तर ते पाणी मग सुकून जातं मग 15-20 मिनटामध्ये. आणि उशिरा धुतलं की कसं मग ते लोकांची ये जा होती आणि त्यात शेजापाजारी लोक अशी म्हणजे म्हणायला लागलेत वाटतं की म्हणजे कोणाच्या दारात तर काही पाणी जात नाही, तरी पण अशी म्हणतायत की वाटतं की आमच्या दारात जर घाण केली तर कसं वाटेल, म्हणजे आमच्या दारात घाण केली तर असं. तर आता ते पाणी तर सरळ रस्त्याला निघून जातं. तर आता कसं आहे, काही बोलू शकत नाही आता आपण, पण ठीक आहे. तर असा जिना आहे आमचा आणि खाली आहे ते म्हणजे दुसरे आहेत राहायला. तर त्यांना म्हणजे ते शेजारी समोरचे आजूबाजूचे कोण म्हणत असेल, म्हणलं असतील की तुमच्या दाराची घाण केली तर चालेल का म्हणजे आम्हाला. तर असं काही नाही बरं, मी पाणी वगैरे ते धुवून लावते, उलटं चांगलं आहे ना, खाली समोर धूळ वगैरे बसून जाते खाली, धूळ वगैरे उधळत नाही. पण आता कसं आहे, जर पाणीच नसेल टाकून द्यायचं कोणाला समोरच्यांना आजूबाजूच्यांना, तर काय आता आपण काय बोलणार आहे ना. तर ठीक आहे. तर इथं मला बेड आवरायचा होता, 2 महिने झाले मी बेड नव्हता आवरला आणि धूळ वगैरे भरपूर बसली होती. तर मी बेड आहे तो आम्ही जेव्हा दौंडला होतो ना तेव्हा तो बेड घेतलेला होता. दिव्यांश तेव्हा एक वर्षाचा पण नव्हता, 1 वर्ष पण त्याला नव्हतं झालं तेव्हा ते. आणि कसं आहे, बेड हा घेतला ना आम्ही, म्हणजे चांगलाच घेतला आणि मजबूत आहे एकदम असा. पण या बेडनं खूप मोठं एकदा नुकसान केलं होतं आमचं. काय झालं होतं, दिव्यांश मला वाटते जामनगरला आम्ही होतो तेव्हा आणि फरशी पुसत होते मी, त्याला वरती बसवला आणि जे काठ आहेत ना तर ते पूर्ण त्याची मानाची जी हड्डी आहे ना बाजूची, 2 हड्डी असतात, तर ती पूर्ण हड्डी फ्रॅक्चर झाली होती खाली आणि वरती अशी झाली होती.
आणि भरपूर रडायला लागला. आणि मग मी बघितलं तर असं एक हड्डी खाली आणि एक हड्डीवर. तर हे पण आता कामावर गेले होते आणि मग काहीच करू शकत नाही. आणि हे संध्याकाळी आले की मी ह्यांना म्हणजे असं दाखवलं की असं झालं त्याचा, तर लगेचच मग दवाखान्यात घेऊन गेलो. आणि अगोदर आमची ओळखसुद्धा नव्हती जास्त, आणि मी मग घेऊन जाणं शक्यच नव्हतं, कारण मला एवढं तिथलं माहिती पण नव्हतं. नुकतंच आम्ही गेलो होतो तेव्हा तिथं. आणि त्याच्यानंतर थोड्या दिवसांनी लॉकडाऊनच पडलं, मग आलो आम्ही इकडं गावाकडं. आणि हा दौंडला बेड घेतला होता, तर हा ना मला वाटते 8,000पर्यंत काहीतरी पडला होता. पण छान आहे, मजबूत आहे. फक्त दोन माणसांचंच आहे. आणि काय झालं, लग्नातलं काय बेड वगैरे आम्ही काही घेऊन गेलो नव्हतो, म्हणजे इकडं सातारमध्येच बेड वगैरे सगळं कपाट वगैरे ठेवलं होतं. आणि कारण फक्त आम्ही भांडी घेऊन गेलो होतो दौंडला जेव्हा सुरुवातीला 2016मध्ये गेलो ना तेव्हा, बाकी काही नव्हतं नेलं. आणि मग तिकडे गेल्यावरच बेड घेतला. त्याच्यानंतर इकडं जेव्हा जामनगरला आलो ना तेव्हा कूलर आणि फ्रीज घेतला, कपाट घेतलं आणि एक छोटासा टिपॉय घेतला. म्हणजे वस्तू अशा वाढवायला नकोच वाटतं, कारण ट्रान्सपोर्टच्या वेळेस आहे ना भरपूर त्रास होतो. ती ट्रान्सपोर्टवाले लोक आहेत ती तर जेवढं तुमचं सामान थोडंसं वाढलेलं दिसलं ना तरी लगेचच चार्जेस त्यांची वाढूनच जातं खरं. आणि ते खरंचच आहे, कारण सुरुवातीला आमच्याकडे थोडं सामान कमी होतं ना तेव्हा त्यांनी कमी पैसे घेतले होते. नंतर सामान वाढायला लागलं की मग ते त्यांचे चार्जेस पण वाढायला लागले. आणि ट्रॅव्हलिंग ते रूटवर पण राहतं म्हणा, लांब जवळ, तरी पण सामान बघूनच ते खरं पहिलं सामान बघून जाणार आणि मग त्यांचं काय असेल पॅकेज ते सांगणार असं. त्यामुळं सामान काय वाढवायचं आमचं नकोच आम्हाला वाटत होतं, पण लागते, प्रत्येक गोष्ट लागत असते घरामध्ये. तर थोडीशी म्हणलं आता, पण शक्यतो मी काही घ्यायच्या म्हणजे मागं पाठीमागं लागतच नाही असं, म्हणजे भांडी वगैरे जरी असली माझी ना तरी ती जी लग्नातली आहेत तीच, त्यातली पण मी दोन छोटे छोटे ठिके अशी भरून ठेवलेत, जेवढं लागेल तेवढंच वापरते. तर इथं दिव्यमची अशी मस्ती चालली होती आणि मुलांना असंच लागतं, जेव्हा कोण काय काम करत असेल तेव्हा मध्ये मध्ये करायचंच असतं. आणि इथं मला बॅगा वगैरे आहेत ना त्या ठेवून द्यायच्या होत्या वरती, आणि त्यातल्या वरच्या बॅगा ज्या होत्या त्या मी बेडमध्ये टाकून दिल्या त्यातलं सगळं बरंच काही. आणि मग ते बॅग वगैरे ठेवून दिली, त्याच्यावर कागद आहे तो टाकून दिला आहे, तसं करून ठेवलं. कारण काय होतं ते बेडमध्ये जरा म्हणजे जागा होती बरीच राहिलेली, त्यामुळे म्हटलं तसं करावं. आणि खाली पण जागा जरा आम्हाला बिछाना वगैरे ठेवायचं म्हटलं ना की जागाच नव्हती पुरत, तर त्यामुळं मग जो टिपळ आहे त्याच्यावरतीच आम्ही ते ॲडजस्ट केलं होतं बॅगा. मग त्या बॅगा वगैरे वरती ठेवून दिल्या. कूलर पण आता धुवून म्हटलं बांधून टाकावा, कारण आता काही त्याची गरज नाही. आता मे महिन्याशिवाय काही त्याला बाहेर नाही काढता येणार, कारण आता थंडी चालू झाली आणि थंडीच खरं बरं आहे. गरमीमध्ये एवढं गरम होतं ना इथं की विचारायलाच नको. आणि दिव्यमची बघा मध्येच लुडबुड लुडबुड चालू होती नुसती, असं काही करायला घेतलं की त्याचं तेच असतं मागं मागं. आणि शक्यतो मी त्याला बेड आवरताना झोपवलंच होता, पण परत उठून आला तो. आणि इथं मला संध्याकाळचं जेवण बनवायचं होतं, तर भाजी वगैरे आणली होती ती मार्केटमधून, तर ती भाजी वगैरे खोडत होते. आणि माझे ब्लॉग कसं माहिती आहे, म्हणजे थोडे कालचे थोडे आजचे असे मिक्स vlog राहतं व्हिडिओ, तर समजून घ्या थोडं, कारण एका दिवसाचा पूर्ण मी व्हिडिओ शक्यतो नाहीच बनवत, तर त्यामुळं थोडं समजून घ्या. आणि इथं दिव्यांशला शिकवत शिकवत मी त्याला हे करत होते, भाजी वगैरे खोडत होते, कारण काही ट्युशन वगैरे लावलेलं नाही, त्यामुळं मग म्हटलं की घ्यावं घरीच आपण. ट्युशन लावायचं म्हटलं ना तरी सोडायला जा, आणायला जा, आणि परत जरी ट्युशन लावलं तरी मलाच घरी तर घ्यावंच लागतं, ते काही चुकतच नाही. त्यामुळं म्हटलं की त्यापेक्षा आपण घरीच घेतलेलं बरं पडेल व्यवस्थित. असं असं काही नाही की घरी घेतलं म्हणजे घरी अभ्यास करतोय आणि मग मार्क्स वगैरे कमी, असं काही नाही. पाठीमागं मी ट्युशन लावला होता पहिल्या सेमच्या वेळेस, तर म्हणजे मार्क्स होते 85पर्यंत. त्याच्यानंतर मी स्वतः घ्यायला गेले तर चांगले मार्क्स त्याच्यानंतर पडले. तर असं काही नाही बरं, आपण करू असं आहे त्यांचं घेऊ असं. आणि इथं बड्डेचं माझ्या सेलिब्रेशन केलं, छोटंसं केलं आपलं, केक आणून कट केला आणि दिव्यम होता फक्त. आणि दिव्यांशला बोलले फोटो वगैरे काढायला, पण काही तो आलाच नाही. त्याचा मूड ऑफ झाला होता कशामुळं काय माहिती. आणि केक खायला मात्र पळत आला बरं का, केक कट करताना नाही आला, पण केक खायला पळत आला. आणि इथं केक वगैरे आम्ही संध्याकाळी जेवण वगैरे आवरून घेतलं आणि केक वगैरे खाऊन घेतला. हे म्हणत होते की बाहेर जाऊया आपण जेवायला, तर 2-3 दिवसापूर्वीच गेलो होतो, म्हणून म्हटलं की कशाला आता राहू द्यात बाहेर जायचं जेवायला. आणि मग घरीच जेवण वगैरे बनवलं, घरीच जेवण वगैरे झालं. त्याच्यानंतर सगळं आवरून वगैरे केक वगैरे मस्त खात असं बसलो होतो. आणि बारक्याला तर खूप आवडतो केक, पण शक्यतो जास्त त्याला द्यायचा टाळाटाळच करते केक, बरोबर नाही केक वगैरे असलं काही देणं जास्त. तर थोडंफार आपलं खाल्लं त्यानं. आणि एकदा बघितलं ना त्यानं की पाठीमागच लागत असतो की तेच पाहिजे त्याला खायला असं. तर त्याचं चाललं होतं हॅपी बर्थडे मम्मी असं, कारण दिव्यांश म्हणत होता ना, तर त्याचं तेच चाललं होतं. तर इथं मी दिव्यांशचा अभ्यास वगैरे घेत होते आणि पसारा वगैरे भरपूर सारा पडला ना, तर तो पसारासुद्धा मला आवरायचा होता. कपडे वगैरे धुतलेले मी आज तसेच आणून ठेवले आतमध्ये. आणि याचं चाललं होतं मला उचलूनच घे, तर त्याला म्हणलं तू शांत बस जरा, त्याला शांत केला. आणि असं होतं की त्याला अभ्यास दिव्यांशला दिला की त्याची मधीच त्यालाच पाहिजे असतं पुस्तक वगैरे काही पण, पेन पेन्सिल दिव्यांशला बिलकुल लिहून देत नाही. खरं मला तर असं वाटतं ना, दोघांच्यामध्ये जास्त डिस्टन्स नसावा, दोन मुलं असतील ना, म्हणजे पटकन आपली झालेलं बरं आहे, नाही आपल्याला जर म्हणजे प्लॅनिंग असेलच तर, नाहीतर असं दोन्हीच्यामध्ये आहे ना भरपूर सारं, कारण काय होतं एक मोठं असणार शाळेमध्ये जात असणार, एक छोटं, मग ते ह्याचं करायचं का त्याचं घ्यायचं असा प्रश्न मोठा पडतो. थोड्या फरकामधील जर असतील ना तर कसं होतं, सोबत मोठे होतात लहानाची, त्याच्यानंतर दोघांचं सगळं आपल्याला पण वेळ एक्स्ट्रा आपला जात नाही तसं म्हटलं तर. आणि दोघांचे स्कूलला वगैरे जायचं सगळं आपलं सोबतच राहतं, तर ते बरं. खरं थोडा त्रास होतो आपल्याला 2-3 वर्ष पण ना ते बरं. पण हा असं म्हटलं ना की अभ्यास काय करू देणार नाही काय नाही, ते छोटं असेल तर त्याचंच ते रडणं ऐका नुसतं आणि त्यालाच हे हँडल करत बसा आणि त्याच्याकडे जास्त लक्ष द्यावं लागतं. मग ते मोठ्याकडे थोडं दुर्लक्षच होतं तसं म्हटलं तर, आणि होतंच दुर्लक्ष खरं. तर इथं हे संध्याकाळी यांचं ते अभ्यास वगैरे त्याचा त्यानं केला आणि मग इथं खेळायचं चाललं होतं, तर ती गाडी त्याच्या आत दिली त्याला आणि ती गाडी अक्षरशः आपटून आपटून बारक्यानं फोडून टाकली.
तर यांचं खेळायचं चाललंय आणि दिव्यांशने होमवर्क वगैरे केला आणि <clears throat> त्याला म्हणजे ना छत्रपती शिवाजी महाराज यांचा एका म्हणजे वंशावळ पूर्ण त्याला पाहिजे, कारण मला एवढे प्रश्न विचारत असतो आणि मला कसं जेवढं माहिती आहे तेवढं मी त्याला सांगतच असते प्रत्येक गोष्ट. आणि म्हणजे भरपूर सारे प्रश्न विचारतो आणि झोपायच्या वेळेस संध्याकाळी तर एवढे प्रश्न विचारतो ना की विचारायलाच नको. तर त्यामुळे त्याला मी एक असा चार्ट करणार आहे असा मोठाच्या मोठा आणि त्याच्यावरती त्याला मी सगळी वंशावळ छत्रपती शिवाजी महाराजांची लिहून देणार आहे. म्हणजे की कसं रोजच्या रोज त्याची नजर जाऊन ते व्यवस्थित त्याचं तो करू शकतो. आणि माझ्या भावानं पण मी बघितलं, मी आत्ता गेले होते ना मुंबईला, तर त्यानं पण काय केलं, <clears throat> Chhatrapati, मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांची पण वंशावळ केलेली आहे. आणि बरंच काय असं म्हणजे भरपूर जीकेचं वगैरे असं भरपूर त्यांना असं चार्ट करून लावलेत. मग त्याच्या मुली आहेत त्या, ते बघून असं म्हणजे रोज मोठी मुलगी आहे ना ती ते बरोबर तिथं ती करत असती. आणि कसं होतं मुलांचं, म्हणजे जरी आपण म्हणतो की आई वडील घरीच, म्हणजे आई का होईना घरी पाहिजेच, म्हणजे मुलांचं सगळं घ्यायला वगैरे, पण ती त्याची मोठी मुलगी आहे ना तिला गरज पण नाही आईची की असं म्हणजे अभ्यास घेतलाच पाहिजे असं. आणि स्वतः स्वतः स्कूलमधनं येणार, स्वतः स्वतः सगळा अभ्यास वगैरे तिचा होमवर्क काय असेल ते करणार. आणि आई असते तिला सोडायला म्हणजे स्कूलला वगैरे, पण घरी आली की मग तिथं ती सगळं करत असते. आणि ट्युशनला वगैरे सुद्धा टायमिंगवरच जाणार. तसं उलटं मी तर असं म्हणन की ज्यांची आई घरी असते ना ज्या मुलांची, तर त्यांना म्हणजे जिम्मेदारी अशी कळतच नाही खरं म्हटलं तर. आणि खरंच आहे ते, कारण दिव्यांशला मला एवढं प्रत्येक गोष्ट एवढी सांगावी लागते तरी परत परत ते तेच करत असतो. तर हे बघा असं चाललंय नुसतं दोघांचं, तर असा धिंगाणा असतो नुसता असा धिंगाणा. आणि तर मी ते आता त्याला चार्ट करून देणार आहेत, नंतर व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणच ते मी कसं बनवलं तर ते.
कमी झाले. बघितलं का?
काय झालं तुला? काय पाहिजे? काय पाहिजे? काय पाहिजे तुला? काय पाहिजे?
नाही यार, कधीच नाही कमी झाली.
काय पाहिजे तुला? हे असंच चाललेलं असतं बघा रोजचं, रोज असंच असतं. आणि आता हे माझे सगळे कपडे वगैरे ठेवायचे आहेत. काय झालं, कपाट आहे पण त्याच्यामध्ये सगळे नवीनच कपडे. आणि आता मग हे सगळं बाहेर पसारा असाच पडलेला असतो. आणि रूम मालकाने कसं सांगितलं आम्हाला की कुठंही खिळा मारू नका किंवा काही करू नका. तर पावसामध्ये बाहेर सुकायला कपड्याला जागा नाही, तरी पण आम्ही इथं आतमध्ये काय केलं, गॅसची पाईपलाईन आहे ना, तर त्या गॅसच्या पाईपलाईनला एक अशी आडवी अशी रश्शी बांधली. पण ती रश्शी आता सोडून टाकणार आहे, तिची आता काही काही काम नाही. आणि किचनमध्ये बांधली. दोनच रूम आहेत आणि बाहेर स्पेस वगैरे असं म्हणजे कपडे सुकत टाकायला पावसामध्ये असं काहीच नाही, मग बाहेर टेरेस आहे त्याच्यावरच टाकावं लागतं. तर
त्यांचं चाललं होतं खेळायचं वगैरे, त्यानं होमवर्क वगैरे केला. त्याच्यानंतर म्हटलं आता आवरावं जरासं, जेवण वगैरे काहीतरी करावं. आणि मग इथं भांडे वगैरे मांडून घेतले. आणि मी म्हटलं ना मगाशी तुम्हाला की भांडे वगैरे मी काही जास्त बाहेर नाही ठेवली, थोडीफारच रोजच्या रोज आपली धुवून निघतात थोडीशी भांडी ठेवली की. तर इथं सगळं आवरून वगैरे घेतलं, जेवण वगैरे बनवून घेतलं. आणि मला तांदूळ वगैरे साफ करून ठेवायचं होतं, तर हे तांदूळ गावाकडनं म्हणजे आईनं दिलं होतं, ते मुंबईमध्ये आणून ठेवलं होतं, ते हे मग घेऊन आले. आणि मग गावाकडचं असल्यामुळं कसं त्याच्यामध्ये कोंडा आणि भातकून वगैरे भरपूर होतं, तर मग ते थोडंसं राहिलं होतं, ते ठेवलं साफ करून. आणि त्याच्यानंतर हे कपडे, हे सगळे कपड्यांचा एवढा पसारा झाला होता ना, आणि आम्ही टपामध्येच कपडे ठेवतो, कारण की काय आहे, कपाट आहे पण त्याच्यामध्ये नवीन कपडे राहतात आणि मग टपामध्ये मग ठेवलेत आपले रोज वापरायचे कपडे. तर इथं मी कपडे वगैरे आवरून ठेवली आणि कितीही आवरलं ना तरी पसारा व्हायचा तो होतोच. एक दिवस दोन दिवस लई झालं हे सगळं पसारा व्हायला परत. तर बाय, भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा. बाय.